आपण पाहत आहात महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील घडामोडींचा वेगवान आढावा देणारं न्यूज नेटवर्क zee सज्ज मराठी 9 न्यूज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय योजना व कृती आराखड्याबाबत एकसूत्री कृती यंत्रणा संरचनेनुसार राज्यस्तर गठीत समितीची आढावा बैठक विधान भवनातील मंत्रिपरिषद सभागृहात पार पडली. केंद्र सरकारने देशातून 2026 पर्यंत नक्षलवाद हद्दपार करण्याच्या उद्दिष्टपूर्तीत महाराष्ट्र एक पाऊल पुढे असून राज्य नक्षलवाद मुक्त होण्याच्या उंबरठ्यावर आहे. राज्य शासनाने राबविलेल्या दूरदृष्टी धोरणांमुळे आणि पोलिसांच्या प्रयत्नांमुळे हे शक्य होत असल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. राज्यातून नक्षलवाद संपूर्ण संपुष्टात आणण्यासाठी अतिदुर्गम भागात पोलीस चौकी सुरू कराव्यात. सर्व पोलीस चौक्यांमध्ये आवश्यक मनुष्यबळाची नियुक्ती करून सर्व सुविधा देण्यात याव्यात. नक्षलवाद मुक्त झाल्यानंतर परिसरातील नागरिकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी नवीन पोलीस चौकी झालेल्या ठिकाणी विविध कल्याणकारी कार्यक्रमांचे आयोजन करून त्याद्वारे शासकीय योजनांचा लाभ गावकऱ्यांना द्यावा. येथील युवकांसाठी रोजगार उपलब्ध करून द्यावा. तसेच सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करून स्थानिक उत्पादनांना विक्रीसाठी बाजारपेठ निर्माण करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिले. नक्षल चळवळ मोडीत काढण्यासाठी पुढे आलेल्या गडचिरोली पोलिसांना 1 कोटी रुपये बक्षीस देण्याची कार्यवाही पूर्ण करावी. नक्षल चळवळीच्या बिमोडासाठी चांगले काम केलेल्या अधिकाऱ्यांना पदोन्नती द्यावी. मंत्रालय स्तरावर गडचिरोली जिल्ह्यातील कुठलाही विषय आल्यास नियमानुसार त्याला प्राधान्याने पूर्णत्वास न्यावे. गडचिरोली येथे नवीन पोलीस अधीक्षक इमारतीचे काम सुरू करावे. पोलीस दलात 33 नवीन वाहनांची खरेदी प्रक्रिया पूर्ण करावी. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. बैठकीस मुख्य सचिव राजेश अग्रवाल, अपर मुख्य सचिव वित्त OP Gupta, अपर मुख्य सचिव सार्वजनिक बांधकाम मनीषा म्हैसकर, अपर मुख्य सचिव वने मिलिंद म्हैसकर, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, गृह विभागाचे प्रधान सचिव अनुप कुमार सिंग, अतिरिक्त पोलीस महासंचालक विशेष शिरिंग दोर्जे, केंद्रीय राखीव पोलीस बलाचे अतिरिक्त महासंचालक अजय शर्मा आदींसह वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. पोलीस उपमहानिरीक्षक अंकित गोयल यांनी सादरीकरण केले.
zee सज्ज मराठी 9 न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.